सूर्य नुकताच मावळत होता. केशरी आणि जांभळ्या रंगाची उधळण आकाशात दिसत होती, पण मोहनच्या डोक्यात मात्र वादळाची गडगडाट सुरू होती. आज प्रमोशनची घोषणा होणार होती आणि मोहनला खात्री होती की हे पद त्यालाच मिळणार. गेल्या पाच वर्षापासून त्यानं या कंपनीसाठी आपलं रक्त आणि घाम गाळला होता. तो एका लहानशा गावातून शहरात येऊन स्वतःच्या बळावर उभा राहिला होता. त्याचं स्वप्न होतं स्वतःच्या आई वडिलांना सुखात ठेवणं. जेव्हा बॉसनं मीटिंगमध्ये सुहासचं नाव जाहीर केलं तेव्हा मोहनच्या डोक्यावर जणू वीजच कोसळली. सुहास, कालपर्यंत त्याचा चांगला मित्र असलेला सुहास, ज्याला मोहननं कामात अनेकदा मदत केली होती, तो आज त्याच्यापेक्षा वर गेला होता. मोहनला काही समजलं नाही. त्याच्या मेहनतीचं काय, त्याच्या निष्ठेचं काय? रागाच्या भरात तो उठून उभा राहिला आणि सर्वांसमोर त्यानं सुहासवर आरोप केलं, यानं यानं माझ्या कल्पना चोरलेत, मी केलेल्या कामाचं श्रेय यानं घेतलंय. त्याचे शब्द धारदार तलवारीसारखे होते. सुहास हतबद्ध झाला. बॉसनं त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण मोहन ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. मी मी या कंपनीसाठी माझं आयुष्य दिलंय आणि मला हे मिळालं, असं म्हणत त्यानं आपला राजीनामा बॉसच्या टेबलवर फेकून दिला आणि तो बाहेर पडला. त्या एका क्षणाच्या रागानं त्याच्या पाच वर्षाच्या मेहनतीवर पाणी फिरवलं होतं. नोकरी गेल्यानं त्याला मोठा धक्का बसला. आता काय करायचं हे त्याला कळत नव्हतं. त्याचे मित्रही त्याला टाळायला लागले होते, कारण त्यानं रागाच्या भरात सुहासला अपमानित केलं होतं. सुहासनं त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण मोहननं त्याचं ऐकून घेतलं नाही. वेळ निघून गेली. मोहननं दुसरी नोकरी शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या राजीनाम्याची गोष्ट ही सर्वत्र पसरली होती. त्याला नोकरी मिळणं कठीण होत होतं. त्याची आर्थिक परिस्थिती बिघडत गेली. घरात तणाव निर्माण झाला. एका क्षणाच्या चुकीनं त्याचं आयुष्य एका वेगळ्याच दिशेनं वळलं होतं. दरम्यान सुहासला मोहनची काळजी वाटत होती. त्याला मोहनला मदत करायची होती, पण मोहन त्याला टाळत होता. एका रात्री सुहासनं मोहनला फोन केला. अरे मोहन, मला माहिती आहे रे तू रागावलायस, पण एकदा माझं ऐकून घे. सुहासचा आवाज शांत होता. मला मला दिलेलं हे प्रमोशन हे तुझ्याच कामामुळे मिळाले. अरे तूच बॉसला माझ्या नावाचा सल्ला दिला होतास. हे बघ, माझ्याकडे हे पद स्वीकारण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता.
कारण बॉसनं मला आधी सांगितलं होतं की हे पद माझ्यासाठी योग्य आहे. सुहासचे शब्द ऐकून मोहनला धक्काच बसला. मी तुझ्या कामावर विश्वास ठेवला आणि म्हणूनच तुझ्या नावाचा सल्ला दिला होता, पण रागाच्या भरात मी ते विसरून गेलो. आपल्या चुकीची जाणीव झाल्यावर मोहनला खूप वाईट वाटलं. त्याला पश्चाताप झाला. त्यानं सुहासची माफी मागितली. सुहास, हे बघ, मला माफ कर. एका क्षणाच्या रागानं माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं बघ. मी माझ्यावर नियंत्रण नाही ठेवू शकलो तेव्हा. सुहासनं त्याला धीर दिला. हे बघ, आपण पुन्हा एकदा नव्यानं सुरुवात करू शकतो. मी तुझ्यासाठी एका नवीन प्रोजेक्टमध्ये होय जागा मिळवू शकतो. पण हे बघ, यावेळी शांत डोक्यानं निर्णय घे. मोहनच्या डोळ्यात अश्रू होते. त्याला एका क्षणाच्या रागानं अनेक गोष्टी शिकवल्या होत्या. रागावर नियंत्रण न ठेवल्यामुळं त्यानं आपलं सगळं काही गमावलं होतं. पण सुहासच्या मैत्रीमुळं त्याला एक नवी संधी मिळाली होती. त्यानं स्वतःशी शपथ घेतली, आता आयुष्यात कोणताही निर्णय घेताना तो शांतपणे विचार करेल, कारण रागाच्या भरात घेतलेला निर्णय कधी चांगले नसतात. श्रोते हो, ही कथा आपल्याला एक महत्वाचा धडा शिकवते, तो म्हणजे आपल्या भावनावर नियंत्रण ठेवणं. एका क्षणाच्या रागानं आपण आपले संबंध, आपली स्वप्न आणि आपलं आयुष्य गमावू शकतोय. म्हणून श्रोते हो, कोणत्याही परिस्थितीत शांत राहणं आणि विचारपूर्वक निर्णय घेणं हे महत्वाचं असतं.